जगात अनेक अद्भुत आणि विचित्र गोष्टी अस्तित्वात आहेत. खूपदा आपल्याला त्या गोष्टी दिसत नाहीत, पण तरीही काहीतरी वेगळेपण आपल्याला जाणवतं. कधी कधी शब्दात न सांगता येणारं असं काहीतरी. आपल्या चर्मचक्षूंना न दिसणाऱ्या पण अस्तित्वात असलेल्या कितीतरी गोष्टी या जगात आहेत. त्या आपल्याला कधीच दिसत नाहीत, म्हणजे त्या नाहीत असं नाही. त्यावर विश्वास ठेवावाच लागतो, कारण त्या आपल्या असण्याचे पुरावे मागे ठेवून जातात. आपल्या कोकणाला निसर्ग सौंदर्याचं वरदान लाभलं आहे. लांबच लांब समुद्रकिनारे, नारळी पोपळीच्या बागा आणि हिरवीगार भात शेती हे कोकणचं वैशिष्ट्य होय. उन्हाळ्यात तर कोकणी मेवा म्हणजे हापूस आंबे, करवंदे, जांभळे यांची रेलचेल हे तर कोकणचं विशेष वैशिष्ट्य आहे. त्याशिवाय कोकणात काही थक्क करणारी ठिकाणं आहेत, जिथे काहीतरी वेगळं, डोळ्याला कधीच न दिसणारं चमत्कारिक आहे आणि तिथे राहणारे स्थानिक लोक त्या अनुषंगानं असलेल्या श्रद्धा आजही मानत पिढ्यानपिढ्या सुखाने नांदतात. कोकण. कोकण हा तसा गूढ भाग. तिथे असलेले रीतिरिवाज, जादूटोणे, भूताखेताच्या गोष्टी या साऱ्यांमुळे कोकणाला एका गूढ आणि रहस्यमयतेची किनार लाभली आहे. अशा अनेक गूढ ठिकाणांपैकी एक ठिकाण म्हणजे श्रावणगाव होय. या गावातील रीतिरिवाज आणि परंपरा आपल्याला थक्क करून सोडतात आणि आज आपण या कोकणातील गूढ ठिकाणाची माहिती करून घेणार आहोत. नमस्कार, मी taitas_fernandes आणि आपण पाहताय Kokani Gossip. कोकणात राखणदार हा शब्द अत्यंत आदरानं आणि श्रद्धेने उच्चारला जातो. राखणदार, ठिकाणदार, महापुरुष, क्षेत्रपाल या कोकणातील अत्यंत प्रबळ देवता. त्यांचा आदेश, त्यांचे नियम हे अतिशय कडक. अर्थात कोकणी माणसाकडून त्यांचं पालनही तितक्याच कसोशीनं केलं जातं. ही कथा आहे तळकोकणातल्या क्षेत्रपालाची. निसर्गरम्य सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली तालुक्यापासून 13 ते 14 किलोमीटर अंतरावर तर मालवण तालुक्यापासून 20 ते 22 किलोमीटर अंतरावरील श्रावण या गावची. आणि या गावात आहे एक छोटीशी तळेवाडी. गावापासून जेमतेम 2 किलोमीटरवर डोंगराच्या कुशीत वसलेली तळेवाडीत सत्ता चालते क्षेत्रपालाची. या देवतेचं मंदिर अत्यंत रमणीय ठिकाणी सर्व बाजूंनी हिरव्यागार वनराईत वसलं आहे. आजूबाजूला मुबलक शेती आणि मधोमध वसलेलं श्रीदेव क्षेत्रपालाचं मंदिर. या मंदिरात एक शिवपिंडी, काही विरगळ आणि 12-5 संप्रदायाचे काही दगड आपल्याला पाहायला मिळतात. सर्वसाधारणपणे आपल्याकडे म्हणतात की सायंकाळी रडारड करू नये, भांडण तंटे करू नये, वादविवाद करू नये. पण आपण हे किती गांभीर्याने घेतो हे प्रत्येकाच्या स्वभावानुसार आणि घरातील एकंदरीत वातावरणानुसार अवलंबून असतं. पण तळेवाडीत संध्याकाळनंतर कुणालाही रडायला परवानगी नाही.
कितीही काहीही होऊ द्या, या गावातील लोक संध्याकाळी भांडणतंटे, रडारड अजिबात करत नाहीत. गावात जरी एखादी वाईट घटना घडली तरीही सूर्योदयापर्यंत शांतता राखायला हवी, कारण श्री क्षेत्रपालाला संध्याकाळनंतर कुणीही रडलेलं चालत नाही. शिवाय मंदिर परिसरात कुणीही आरडाओरडा केलेला चालत नाही. महत्वाचं म्हणजे गेल्या कित्येक पिढ्यांपासून हे गाव संपूर्ण शाकाहारी आहे. हे या गावचं विशेष आहे, कारण इथे कुठल्याही प्राण्याचं रक्त सांडलेलं श्रीदेव क्षेत्रपालाला चालत नाही. त्यामुळे तळेवाडीत मांस मटण कोणी करत नाही. जे करायचे ते गावाच्या हद्दीबाहेर जाऊन करायचे. इथे पशुपक्ष्यांचा मोठा वावर असतो, पण क्षेत्रपालाची जरब एवढी आहे की त्यांचा कुणालाही त्रास होत नाही आणि माणसानेही त्यांना त्रास द्यायचा नाही, नाहीतर क्षेत्रपालाचा कोप न परवडणाराच. या गावात एक तलाव आहे. त्या तलावाविषयी अशी एक आख्यायिका सांगितली जाते की रामायणातील श्रावणबाळ आणि राजा दशरथाचा शिकारीचा प्रसंग या तळ्यापाशी घडला होता, म्हणून या तळ्याला श्रावण तळ असं म्हणतात, अशी दंतकथा सांगितली जाते. काही जाणकार व्यक्ती सांगतात की हे तळ पांडवांनी बांधलं आहे. या तलावाचं वैशिष्ट्य म्हणजे हा तलाव उन्हाळ्यात दुथडी भरून वाहतो, पण पावसाळ्यात अजिबात वाहत नाही. कितीही पाऊस पडला तरी या तलावातील पाणी कधीही तलावाचं पात्र ओलांडून बाहेर पडत नाही. या तलावाच्या पाण्याचा वापर ग्रामस्थ शेतीसाठी करतात, मात्र अन्न शिजवण्यासाठी या तलावाचं पाणी वापरलं जात नाही. या पाण्याची चव थोडी वेगळी तर आहेच, पण यापूर्वी एकदा या तळ्याच्या पाण्यात कोणीतरी भात शिजवला होता. तो भात रक्तासारखा लाल झाला होता, अशी दंतकथा सांगितली जाते. त्यामुळे या पाण्यात कुणीही अन्न शिजवत नाही. शेती, भाजीपाला पिकवण्यासाठी मात्र या तलावाचं पाणी वापरलं जातं आणि त्या पाण्याने आजवर काहीही नुकसान झालेलं नाही. या गावातील गणपतीची मूर्ती उजव्या सोंडीची आहे. हा स्वयंभू गणपती नवसाला पावतो अशी त्याची ख्याती आहे. सुरुवातीला झाडीत सापडलेली ही मूर्ती पाषाणात कोरलेली आहे. नंतर हळूहळू त्या ठिकाणी मंदिर बांधण्यात आलं. हे मंदिर पाहून मन प्रसन्न होतं. या मंदिराच्या परिसरात असलेल्या दीपमाळा पण दगड एकमेकांवर रचून बांधलेल्या आहेत. या मंदिराच्या परिसरात असलेल्या गुहेमध्ये थोडंसं गूढ लपलेलं आहे, तरी पण आजवर या गुहेत कुणी जायचं धाडस केलं नाही. अर्थात ही गुहा अरुंद आहे, माणूस या गुहेत सहजासहजी प्रवेश करू शकत नाही. पण येथील ग्रामस्थांचं असं म्हणणं आहे की ही गुहा शेजारच्या गावात जाऊन उघडते. श्रद्धा आणि अंधश्रद्धा यामध्ये एक पुसटशी रेघ असते. या गावकऱ्यांचे जे रीतिरिवाज आहेत ते त्यांच्या अनुभवावर आधारित आहेत आणि आजही तेथे तितक्याच आस्थेने ते जपले जातात, हे विशेष.
कोकणात अशी अनेक ठिकाणं आहेत ज्या ठिकाणांची कोडी विज्ञान पण सोडवू शकलेलं नाही. नाहीतर जे तळे उन्हाळ्यात ओसंडून वाहतं व पावसाळ्यात कितीही पूर आला तरी तळ्याचं पाणी पात्र ओलांडत नाही, तसेच ज्या पाण्यात तांदूळ शिजवला जातो तो भात रक्तासारखा लाल का होतो आणि शेती व भाजीपाला मात्र व्यवस्थित येतो असं का, याचं उत्तर देता आलं असतं ना. सगळं खरं तर विपरीत आहे आणि विचार करायला लावणारं. पण हीच तर आपल्या कोकणची खासियत आहे. जे इतरत्र कुठेही पाहायला मिळणार नाही ते आपल्याला कोकणातच पाहायला आणि अनुभवायला मिळतं. आपण जसे आहोत तसेच राहूया, जे आहे ते तसंच राहू दे. अर्थात या गावातील गावकरी अत्यंत सुखाने नांदतात आणि आनंदाने राहतात. त्यामुळे या केवळ दंतकथा किंवा आख्यायिका असल्या तरी या स्मार्टफोनच्या जमान्यात वावरणाऱ्या गावातील गावकऱ्यांची या परंपरांवर अपार श्रद्धा आहे. त्याचा आदर प्रत्येकाने केला पाहिजे. यासोबतच मी इथेच थांबतो. कोकणातील अशाच नवनवीन कथा पाहण्यासाठी पहा फक्त Kokani Gossip.